नमस्कार, मी Dr.amol Annadate. पाश्चात्य संस्कृतीने आपल्याला चमच्यानी खायला शिकवलं. या चमच्यानी खाण्यामुळे फक्त काय झालं सांगू का? डॉक्टरांचे आणि गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट म्हणजे पोटविकार तज्ज्ञ जे असतात त्यांचे पेशंट वाढले आणि ते श्रीमंत झाले. म्हणून चमच्याने न जेवता हाताने जेवणं का गरजेचं आहे याचं शास्त्रीय वैज्ञानिक कारण मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिलं कारण तुम्ही ऑब्झर्व करा किंवा तुम्ही कोणीही जे चमच्याने खात असताना त्यांच्याकडे तुम्ही लक्ष ठेवा की काय होतंय, आणि एखादा हाताने खाणार आहे त्याच्याकडे लक्ष ठेवा. बघा, जेव्हा तुम्ही चमच्याने खाता, चमचा इथे असतो तेव्हाच तुम्ही तोंड उघडता आणि मग तुम्ही हे खाता. पण याचाच अर्थ जेव्हा तुम्ही चमच्याने खाता ना तेव्हा तुम्ही लवकर तोंड उघडता, कारण hand mouth कोऑर्डिनेशन ही चमच्याने होत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, जास्त वारं जेवताना जास्त हवा ही तुमच्या पोटात जाते, तुम्हाला गॅसेस होतात, ज्याला आम्ही आमच्या वैद्यकीय भाषेमध्ये एरोफेजिया म्हणतो. एरो म्हणजे वारं, एअर, फेजिया म्हणजे खाणं, पोट फुगणे, जे आपल्याला फुलनेस येतो तो एरोफेजियामुळे होतो. हेच जर तुम्ही हाताने खात असाल तर तुम्ही ऑब्झर्व करा, तुम्ही जोपर्यंत हे तोंड हाताजवळ, तोंडाजवळ, तुमचे हात तोंडाजवळ नेत नाही तोपर्यंत तुम्ही लवकर तोंड उघडत नाही आणि तुम्ही तुमची वेळ जी असते तोंड उघडण्याची ती पण तुमची छोटी असते आणि म्हणून तुमचं तोंड हे जेवताना कमी वेळ उघडं राहतं जर तुम्ही हाताने जेवत असाल तर, आणि तुम्हाला एरोफेजिया कमी होतो. म्हणून पोटविकार तज्ज्ञ जे आहेत ते ज्यांना एरोफेजियाचा त्रास आहे, म्हणजे ज्यांना पोट फुगल्यासारखं वाटतं, गॅसेसचा त्रास होतो, त्यांना हाताने जेवण्याचा सल्ला देतात. म्हणून आता अजून एक आता दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही हाताने जेवता तेव्हा हाताला स्पर्श होतो जेवणाचा, अन्नाचा स्पर्श होतो, तो चमच्याच्या माध्यमातून होत नाही, स्टीलचा असतो चमचा. या स्पर्शामुळे तुम्हाला एक टॅक्टाईल स्टिम्युलेशन मिळतं, तुम्हाला स्पर्शाची ताकद तुम्हाला माहिती आहे. हँडशेक आपण का करतो किंवा एखाद्याला बरं वाटावं तेव्हा आपण त्याच्या खांद्यावर हात ठेवतो, कारण त्या स्पर्शामध्ये एक ताकद असते आणि या स्पर्शामुळे आपले जे डायजेस्टिव्ह ज्युसेस असतात, जी आपल्याला अन्न पचण्यासाठीची जी लाळ असते ती स्त्रवण्यासाठी मदत होते. म्हणून हाताने खाणारी जी माणसं असतात त्यांच्यामध्ये अन्नपचन हे चांगल्या प्रकारे होतं, कारण त्यांचे डायजेस्टिव्ह ज्युसेस, लाळ ही जास्त प्रमाणात स्त्रवते. तिसरं कारण, बरेच पेशंट आमच्याकडे येतात. तुम्ही बऱ्याचदा पार्टीमध्ये, बुफेमध्ये बघितलं असेल की आपण काय असतं, जेवताना आपण आपल्या बोलण्याच्या नादात असतो, विचारात असतो, एखादं गरम अन्न येतं आणि ते गरम अन्न आपण चमच्याने घेतो आणि एकदम तोंडात टाकतो आणि आपल्याला भाजतं आणि आपल्याला त्या लोकांमध्ये ते परत टाकताही येत नाही. मग आपण तोंड उघडं ठेवून, आणि ते सोशली जरी विचित्र वाटतं तो भाग वेगळा आहे, पण बरेच पेशंट माझ्याकडे असे येतात की त्यांना गरम अन्न कळलंच नाही आणि त्यांचं तोंड भाजलं, अल्सर झाले, असे पेशंट येतात आमच्याकडे.
जर तुम्ही हाताने जेवत असाल तर तुम्हाला त्याचं टेम्परेचर कळतं, त्याचं तापमान कळतो आणि तुम्ही तोपर्यंत थांबू शकता, ते फुकू शकता आणि मग खाऊ शकता. हे तर अगदी लहान मुलांनाही कळतील अशा गोष्टी आहेत, पण चमच्याचा वापर इतका वाढलाय की ह्या सगळ्या साध्या गोष्टी आता सांगणं गरजेचं आहे. म्हणून आजपासून हा व्हिडिओ बघितल्यापासून आणि कुठेही लाजू नका, तुम्ही परदेशात असू द्या, बाहेर असू द्या, चांगल्या बुफेमध्ये असू द्या, लोकांना ते आता उगीचच काही काही गोष्टींच्या बाबतीत सोशल टॅबू निर्माण झालाय. काही नाही, मला हाताने जेवल्याने माझी तब्येत चांगली राहते, मला अन्न चांगलं पचतं, म्हणून सरळ एक्सप्लेनेशनही द्यायची गरज नाही, स्वतःला सांगा आणि हाताने पाची बोटांनी पाची बोटं एकत्र करून जेवण्याची सवय लावा. धन्यवाद.